नमस्कार, मी अश्लेषा आणि LagavBattiमध्ये तुमचं स्वागत. 2024च्या लोकसभेचा धुरळा संपूर्ण महाराष्ट्रात उडतोय. या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीतील ठाकरेंच्या शिवसेनेचे 21, काँग्रेसचे 17 तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे 10 उमेदवार मैदानात आहेत. तर महायुतीकडून भाजपचे 28, शिंदेच्या शिवसेनेचे 15, अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे 4 आणि राष्ट्रीय समाज पक्षाचे 1 उमेदवार रिंगणात आहेत. आता ज्या टप्प्यातील निवडणुका झाल्या त्यात थेट भाजप विरुद्ध काँग्रेस यांच्यात लढाई झाली आहे. अशाच लढतींवर नजर टाकायचे झाल्यास काँग्रेसची भाजप विरुद्ध 15 जागांवर आणि शिंदेच्या शिवसेनेविरुद्ध 2 जागांवर लढत आहे. ठाकरेंच्या शिवसेनेच्या 2 जागांवर अजित पवारांच्या राष्ट्रवादीसोबत, 5 जागांवर भाजपसोबत, एका जागेवर रासपसोबत आणि 13 जागांवर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेसोबत सामना आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा 2 जागांवर अजित पवारांच्या राष्ट्रवादी विरुद्ध आणि 8 जागांवर भाजप विरुद्ध थेट सामना आहे. आता समजायचं म्हणून हेच थोडं उलटं करून पाहूया. भाजपच्या 28 उमेदवारांपैकी 15 उमेदवार हे काँग्रेस विरुद्ध, 5 उमेदवार हे ठाकरेंच्या शिवसेनेविरुद्ध आणि 8 उमेदवार हे शरद पवारांच्या राष्ट्रवादी विरुद्ध मैदानात आहेत. शिंदेच्या शिवसेनेचं पाहायचं झाल्यास 13 उमेदवार हे ठाकरेंच्या शिवसेनेविरुद्ध आणि 2 उमेदवार हे काँग्रेस विरुद्ध मैदानात आहेत. रासपचे 1 उमेदवार हे शिवसेनेविरुद्ध मैदानात आहेत, तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या 4 उमेदवारांपैकी 2 ठाकरेंच्या शिवसेनेविरुद्ध आणि 2 शरद पवारांच्या राष्ट्रवादी विरुद्ध मैदानात आहेत. आता दादांच्या लढतीवर सविस्तर चित्र पाहणार आहोत. सुरुवात पवारांच्या बारामतीपासून करूयात. बारामतीत अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार विरुद्ध शरद पवारांच्या कन्या सुप्रिया सुळे अशी लढत आहे. सलग 3 टर्म खासदार राहिलेल्या सुप्रिया सुळे विरुद्ध राजकारणात नवख्या असलेल्या सुनेत्रा पवार अशी लढाई तुम्हाला दिसत असली तरी ती शरद पवार विरुद्ध अजित पवार अशी लढाई आहे. बारामती लोकसभेत येणाऱ्या दौंड, इंदापूर, बारामती, पुरंदर, भोर आणि खडकवासला या विधानसभा मतदारसंघांपैकी 4 आमदारांची ताकद ही सुनेत्रा पवारांच्या बाजूने आहे, तर सुप्रिया सुळेंच्या बाजूने भोर आणि पुरंदरचे आमदार आहेत. अजित पवारांचं कुटुंब सोडलं तर संपूर्ण पवार कुटुंब हे सुप्रिया सुळेंच्या प्रचारासाठी मैदानात उतरले. दुसरीकडे शरद पवारांनीही अनेक जुन्या विरोधकांच्या भेटीगाठी घेऊन जुनी दुश्मनी संपवायला सुरुवात केली. त्यातच अजित पवारांनी केलेल्या बंडाविरोधात मतदारसंघात असलेल्या नाराजीमुळे सुप्रिया सुळेंचं पारडं सध्या तरी जड आहे. दुसरा मतदारसंघ आहे उस्मानाबाद लोकसभेचा. इथं ठाकरेंच्या शिवसेनेचे ओमराजे निंबाळकर विरुद्ध अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या अर्चना पाटील या मैदानात आहेत. उस्मानाबादेतील विधानसभांचा आढावा घेतला तर औसा, उमरगा, तुळजापूर, उस्मानाबाद, परांडा आणि बार्शी अशा 6 विधानसभांपैकी 5 आमदारांची ताकद अर्चना पाटील यांच्या पाठीशी आहे, तर 1 आमदार ओमराजेंच्या बाजूने आहेत. 2019 मध्ये ज्या राणा जगजितसिंह पाटलांचा पराभव करून ओमराजे लोकसभेत गेले होते, त्याच पाटलांच्या पत्नी अर्चना पाटील निंबाळकरांच्या विरोधात मैदानात आहे. महायुतीत ही जागा अजित पवारांच्या राष्ट्रवादीला गेली, पण त्यांच्याकडे तगडा उमेदवार नव्हता. परिणामी राणा जगजितसिंह पाटलांच्या पत्नी अर्चना पाटील यांना राष्ट्रवादीमध्ये घेऊन त्यांना उमेदवारी जाहीर केली.
मात्र त्या नवख्या असल्यामुळे सगळी भिस्त ही अजित पवार आणि राणा जगजित सिंह पाटलांवर आहे. सध्या तरी फोन उचलणारे खासदार अशी ओळख असलेल्या ओमराजेंचं पारडं मतदारसंघामध्ये जड आहे हे नक्की. आता येऊ रायगड मतदारसंघात. रायगडमध्ये थेट लढत राष्ट्रवादीचे सुनील तटकरेंविरुद्ध ठाकरेंच्या शिवसेनेचे अनंत गीते अशी आहे. इथे 2009 आणि 2014 असं सलग 2 वेळा जिंकून आलेले पण 2019 मध्ये पराभूत झालेले अनंत गीते मैदानात आहेत. 2019 मध्ये अनंत गीते यांच्या विरोधात पराभूत झाले होते. त्या सुनील तटकरे यांच्याशीच यंदा त्यांचा सामना असणार आहे. इथं विधानसभेचं गणित पाहायचं झाल्यास पेण, अलिबाग, श्रीवर्धन, महाड, दापोलीच्या आमदारांची ताकद सुनील तटकरे यांच्या बाजूने आहे, तर एकटे भास्कर जाधव हे अनंत गीतेंच्या बाजूने आहेत. इथं गीतेंच्या बाजूने जरी आमदारांची ताकद कमी असली तरी शिवसेनेच्या फुटीची सहानुभूती गीतेंच्या बाजूने. त्यात अजित पवारांच्या बंडामध्ये प्रमुख भूमिकेत असलेल्या सुनील तटकरे यांच्या विरोधातही मतदारसंघात नाराजी निर्माण झाली. त्यामुळे इथं तटकरेंना निवडणूक जड जाऊ शकते असं स्थानिक पत्रकार सांगतायत. राहिला प्रश्न शिरूरचा. इथे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे अमोल कोल्हे विरुद्ध लोकसभेच्या तोंडावर राष्ट्रवादीत आलेल्या शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यात सामना आहे. जागा वाटपाच्या तोंडावर अजित पवारांनी अमोल कोल्हेंना थेट शिंगावर घेतलं होतं. कोल्हेंच्या विरोधात अनेक वक्तव्य करणं असो की त्यांच्या कामावर टीका करणं असो, अनेक बाजूने दादांनी अमोल कोल्हेंना टार्गेट केलं होतं, पण त्याचा फायदा कोल्हेंनाच झाल्याचं दिसून आलं. इकडे दादांच्या बाजूने कोण मैदानात असणार आहे हे अजून फिक्स झालेलं नव्हतं. त्यामुळे शिंदेच्या शिवसेनेत असलेल्या शिवाजीराव आढळराव हे उमेदवारीसाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न करत होते. अखेर ही जागा अजित पवारांच्या राष्ट्रवादीला गेली आणि उमेदवारीसाठी आढळरावांनी दादांच्या राष्ट्रवादीमध्ये जाणं पसंत केलं. आता 2009 आणि 2014 असे 2 टर्म खासदार राहिलेले शिवाजीराव आढळराव विरुद्ध 2019 मध्ये आढळरावांचा पराभव करणारे अमोल कोल्हे यांच्यात काटेकी टक्कर आहे. इथे विधानसभेचं गणित पाहायचं झाल्यास जुन्नर, आंबेगाव, खेड, भोसरी, हडपसरच्या आमदारांची ताकद आढळरावांच्या विरोधात आहे, तर शिरूरच्या एकमेव आमदारांची अमोल कोल्हेंना साथ आहे. इथं ट्विस्ट असा आहे की महायुतीसोबत असलेले 5 पैकी 4 आमदार हे राष्ट्रवादीचे आहेत, ज्यांनी 2019 मध्ये आढळरावांना पाडण्यासाठी काम केलं होतं. यंदा मात्र त्याच आढळरावांना जिंकून येण्यासाठी ते किती मदत करतील हे सांगणं कठीण आहे. अशा सगळ्या अनालिसिस नंतर सध्या तरी कोल्हेंचं पारडं मतदारसंघात जड आहे. साध्या भाषेत सांगायचं झाल्यास अजित पवारांकडे असलेल्या चारीशे 4 जागांवर अजित पवारांच्या बाजूने कोणत्या ना कोणत्या पद्धतीने टेन्शन आहे हे नक्की. बाकी या 4 मतदारसंघामध्ये कोण बाजी मारू शकतो, तुमचा अभ्यास काय सांगतो हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या LagavBatti चॅनलला आजच सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.